Okay. नमस्कार उपस्थित सर्व पत्रकार बंधू फलटणच वातावरण विधानसभेच्या पार्श्व शोभेभेव थोडं गरम व्हायला लागलेलं आणि वारंवार पत्रकार परिषद आणि आरोप प्रत्यारोप चालू असतात आपलं सर्वांचं लक्ष बारकाईने या निवडणुकीवर आहे आणि तुम्हाला खरं काय आणि कुठं काय कळणं आवश्यक आहे आणि तुम्हाला कळत आहे असं मी माझं मत आहे कलटण तालुक्यामध्ये परवा सासवड या गावी सभा झाली त्या ठिकाणी श्री रामराजे हे परत काय बोलले पहिले तर ते म्हणाले की रणजित से नाईक चिंबा कथा विकृत मानतात तर मलाच कळत नाही की संस्कृती सोडून साहेब माणिकराव सोनवलकर सर हे शिक्षक आहेत जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत त्यांच्या गटातून ते भाजपमध्ये आले तर तो त्याचा मानक्या केला संजय सोडणीचे हे पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आता उपसभापती होते त्याचा संजय केला डी के हे महानचे उपाध्यक्ष आणि त्याचा डीके केला त्याला बुटका केला मलाच कळत नाही की रामराजे साहेब तुम्ही एवढं सांगता की तुमचं एवढं शिक्षण झालं आहे संस्कृत आहात आम्ही तर कुठल्याही तुमच्या कार्यकर्त्यावर अशा पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन कधी टीका केली नाही किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही जे काही तुम्ही नेहमी म्हणता मलाच कळत नाही की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला एवढी भीती कशाला दाखवता ईडीची भीती दाखवली कार्यकर्त्याला हो हो तुम्हाला खात्री आहे की आता तुमचा गटमुंग्याच्या वारोळासारखा लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्याला भीती दाखवता की वन वे ट्रॅफिक आहे तिथे वाघाची गुहा आहे सिंहाची गुहा आहे तिथे गेल्यावर माघारी येत नाही कितीही जरी भीती दाखवली तर तालुक्यामध्ये तुमचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि तुम्हाला मानणारे कार्यकर्ते हे सुद्धा हुशार आहेत आणि समाजामध्ये जळगणित कमी जास्त प्रमाणामध्ये ते तुमच्याबरोबर चांगल्या पद्धतीने काम करतात तुमच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवून तुम्हाला काय काय मिळणार आहे ते यायचं की नाही त्यांनी माझ्या बरोबर घ्यायचं की नाही भारतीय ना जनता पार्टीत प्रवेश करत नाही ज्याचं ते ठरवतील पण तुम्ही जर म्हणायला लागला की तुम्हाला ईडी लावतील तुम्हाला हे करतील दर प्रत्येक गोष्टीत तेरा नंबरची खोली ईडी ही भीती हे आता मला वाटते लोकांना दाखवत नसून रामराजे साहेब हे बिथरलेले आहेत आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवायचं काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास दो गेल्या दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावर रामराजे साहेबांचे कार्यकर्ते हे त्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत उपसरपंच सरपंच नगरसेवक या ठिकाणी उपस्थित असतात नगरसेवकांनी उपसभापती आहेत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत कोण तालुका अध्यक्ष होतं अशा अनेक लोकांनी प्रवेश केला ते तुमच्या अशा ईडी आणि अशा गोष्टीला बळी पडणार नाहीत आणि तुमचं हसू व्हायला लागलेलं तुमच्याच कार्यकर्त्या तुमचेच कार्यकर्ते मला फोन करून सांगतात की आम्हाला आता तुमची भीती सातत्याने दाखवून आम्हाला नवरायचं काम चालू आहे दुसरा आरोप त्यांनी केला की माझे बंधू म्हटले की त्यांनी पिस्तूलमध्ये अधिकृत रिवॉल्व्हर लायसन्स असलेल्या पिस्तूलमध्ये प्रलब्त त्यांच्या इथे गोळ्या भरत होते डेअरीचा आमचा विषय नव्याण्णवचा त्यांचं लायसन्स मला वाटते दोन हजारच्या पुढचा किंवा हे दोन हजार दहाच्या पुढचं वगैरे असेल तर दहा वर्ष मागे जाऊन संशयदाचं लायसन्स कधी मिळालं आणि वन घेतली कशी हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे तो रामराजांसारख्या सोपी डोक्यात हा विषय निघू शकतो मला रामराजांना सांगायचंय तुम्ही हॉरर चित्रपट भीतीचे चित्रपट चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता एखाद्याबद्दल अशा काल्पनिक कथा चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता तेवढी कल्पकता तुमच्याजवळ आहे ज्या कार्यक्रमाचं तुम्ही उद्घाटन करायला गेला होतास तेहतीस आणि सदोतीस नंबर खात्याचा त्याचे मी पत्रकारांना त्याचे कॉपी दिलेले आहे त्याची मागणी कुणी केली मंजुरी कोणाच्या पत्रावर झाली ते त्याचे कार्यकारी आमच्या लेखी कळवलेले आणि मी कळवल्यानंतर वीस दिवसानंतर तुम्हाला कळलं की तेत्तीस आणि सदोतीस नंबर खाता होणार आहे तुमच्याकडे कुठलाच पुरावा नसतो कुठलीच मागणी नसते नेहमी म्हणायचे मी केलंय मी केलंय मी केलंय मी गमतीने त्यांना त्या दिवशी म्हणालो की ते मागच्याच महिन्यामध्ये मुंजा नावाचा चित्रपट बघितला होता तो असा करता म्या म्या मी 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 तर राम मला त्या ठिकाणी रावणाचे साहेब त्या ठिकाणी त्या मुंजाच्या ठिकाणी दिसले आणि म्हणून मी गमतीने म्हणालो की हे सगळं मी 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 पण ठीक आहे तुम्ही ज्येष्ठ आहात माझा एखादा शब्द तुम्हाला लागला असला तर मनावर घेऊ ना त्या ह्या कार्य मी कुठलीही गोष्ट कधी पुराव्या दिवशी बोलत असल्याशिवाय बोलत नाही कार्यक्रम मी केलेल्या कामाच्या शिवाय उद्घाटन करत नाही आणि आपण आपल्याला दुखत आहे का तालुक्यामध्ये आज सुद्धा लोकसभेच्या नंतर सुद्धा आज कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत दुखत असं तर सांगा आम्ही आज अनेक अजून या ठिकाणी योजना केलेल्या की ज्याची उद्घाटन व्हायची राहिलेली आहेत मी त्याची उद्घाटन आपल्याला करायसाठी सन्मानाने बोलतो तसेच त्यांचं म्हणणं आलं माझे वडील हयात नाही आहेत आणि त्यांच्याविषयी त्यांचं म्हणणं होतं की हिंदुराव नाईक निंबाळकर हे वेळे होते हिंदूराव काय आणि निम्मी काय आम्ही दोघही वेळे आहे या, या तालुक्याच्या विकासासाठी जर वेळ घेतला असेल तर ते आम्हाला वेडे पण आम्हाला मान्य आहे त्यांच्या काळामध्ये त्यांनी रेल्वे असेल निरादेवगर देवघर असेल उरमोडी असेल झे कटापूर असेल वसना असेल कवटे केंद्र असेल या सर्व योजना मंजूर करून घेतल्या आणि फलटणच्या रेल्वेपासून फलटण तालुक्याच्या दीड वर्षाच्या मिळालेल्या संधीमध्ये त्यांनी जेवढं काय करता येणं शक्य होतं ते त्यांनी तालुक्याच्यासाठी केलं ते त्यांना जर वेडे म्हणत होते तर निश्चितपणे सांगतो ते तालुक्याच्या विकासासाठी वेडे होते पण ते आज हयात नाही आहेत आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आपला राजकीय जन्मच तालुक्याचा आमदार म्हणून इंदुराव नाईक निंबाळकरांनी लोकं एकत्र केली नसतील तर तुम्हाला तालुक्यामध्ये आमदार होता आला नसतं किमान त्यांच्याबद्दल तुम्हाला चानुभूती नाही ठेवता आली तर ते आता तुम्ही माझ्यावर टीका करावी ते आता हयात नाही याच बरोबर मला आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही माझ्या शिक्षणाबद्दल नेहमी बोलता की हा याचा डिप्लोमा होम मध्ये झालाय मिक्सर पंखा रेफ्रिजरेटर झालाय मग माझा डिप्लोमा त्याच्यामध्ये होम मध्ये झाला आहे माझं बारावी अकवाय एसवाय मराचं शिक्षण मदोजीमध्ये झालं नेहमी तुम्ही सांगायचं की या नववी शिकलाय आठवी शिकलाय दहावी शिकलाय मग ते तुझं उत्तर दे उत्तर त्याची नाही असतं पण सारखंच तुम्ही त्या गोष्टी काढल्या कोणाला तरी एकदा त्याच्यावर मी उजाळा आणणं गरजेचं आहे माझ्या शिक्षणाच्या वरून माझ्या कामाची आखणी तुम्हाला कधीच करता येणार देशामध्ये जेव्हा चा, ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं त्या खासदारांमध्ये माझी आज ही गणना होती आणि तुम्ही अशा कथा अशा सराईत खोट बोलत बोलताय त्याचबरोबरच कार्यकर्त्यांना एकरी नाव आणि त्यांच्या ना नाव स्वतःच्याच कार्यकर्त्यांना मानक्या संज्या टिक्या अशा पद्धतीचा उल्लेख करत आहे आपण पण तुमचं थोडस आपल्या शिक्षणाचं आणि आपण आपण जे स्वतः सुसंस्कृत म्हणून घेताय दोन्ही बंधू म्हणजे संजीव बाबाने पण आणि त्याने पण तर थोडस अवलोकन करणं गरजेचं आहे की आपल्या बरोबर असेल तर तो त्या व्यक्ती माणिकराव आणि आपल्याकडने के केल्यावर माणिकराव प्रवृत्ती चांगली नाही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष तालुक्यातल्या या सहकार्याने तुमच्यासाठी राबलेले सत्य तुम्हाला बसवलेले स्वतःच्या कातड्याचं जोडे परत तुम्हाला या उत्तर मला जास्त या विषयावर जास्त बोलायचं नाही तर तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता आम्ही कधी म्हणत नाही तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता आम्हाला काय तुम्ही तुमची दहशत आहे काय तुम्ही माझी व्यवस्थित बदनामी करत राहता मी काय फार त्याला उत्तर देत नाही पण स्वतःबद्दल तरी तुम्ही खात्री करून त्याचबरोबर करमाळ्यात गेल्यावर तुम्ही म्हणताय की मी सांगितली दोन संस्था नव्हती अशी एकतरी माझं भाषण काढून दाखवा मी दोन संस्था नव्हती मी पट मी असं म्हणतो आजही म्हणतो की मी शहाण्णव पिढ्या नाईक निंबाळकर आहे नाईक निंबाळकरची माझी वंशावळच मी कॅलेंडर मध्ये छापलेली आहे मी कधीच म्हणत नाही की फलटाचा गादीचा वारस होतो कधीही म्हटलेला नाही आज माझं वक्तव्य जाहीर सांगतो की मी कधी म्हटलेलं नाही म्हटणार नाही आहे आणि मालोजीराव नाईक आणि बाळकरांवर तिरस्कार असण्याचे काय कारण आहे मालोजीराजे कोण होते हे माझ्या सख्या पंजोबांचे होते मालोजीराजे म्हणजे कोण हे माझ्या वडिलांच्या आजोबांचे धाकटे भाव त्यांचा तिरस्कार करण्याचे काय कारण आहे ते सुद्धा आपण ज्या पद्धतीने आपण बोलताय आपल्याच आजोबांची बदनामी आपण करताय मला त्याबद्दल काय बोलायचं नाही मानवजीराजांच्या दातृत्वाबद्दल आम्हाला अभिमान आहे तुम्ही असं म्हणाल की माझ्या दोन मुली तुम्हाला भेटल्या <laughs> मलाच आश्चर्य वाटते की माझ्या दोन मुली तुम्हाला कधी भेटल्या एखाद्या कार्यक्रमात वगैरे भेटले असले तर मला माहिती नाही पण माझ्या मुली तुम्हाला भेटायला कधी आले नाही तुमच्या बहुतेक मी म्हणते तसं तुम्ही साहेब तुम्ही एकदा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं तुम्हाला गरजेचं आहे याचबरोबर तुम्ही म्हणालात की नीरा देवघरच्या पाणी मी सांगोला कर करमाळ माड्यासाठी मागितलं होय मी मागितलं पण मी मागितलेलं माझं पत्रही मी आपल्या आज पत्रकारांना दिलेलं आहे की मी काय मागितलं की पॉईंट त्र्याण्णव टी एम सी हे नीरा देवकर म्हणून उचलून डोंबलकोडीला द्यावे आणि उर्वरित तीन टीएमसी जे पाणी शिल्लक राहणारे बाष्पीभवन भवन हे पाणी त्या दुष्काळ तालुक्याना द्यावे तुम्हाला जर एवढं पाण्याचं होतं तर पंचवीस वर्ष पाणी एक दिले एक टीएमसी नाही संपूर्ण बारा टीएमसी पाणी हे तुम्ही बारामतीकडनं वापरायला दिलं तुम्ही म्हणताय की यांच्याच काळात टेंडर निघालो तुम्ही उपाध्यक्ष ते देवेंद्रजींच्या काळात कॅन्सल झालं मला सांगा त्यावेळेस देवेजी देवेंद्रजींकडे जलसंपदा नव्हतं तर मला आपल्याला सांगायचं आहे की आपण काय करतो आपण त्या ठिकाणी सर्वोच्च स्थानावर सभापती म्हणून नुसतं सभापती म्हणून नव्हता तर तुमच्याबरोबर तुमच्या जोडीला एक नाही दोन आमदार होते मग ते टेंडर कॅन्सल करताना तुम्ही सभापती म्हणून त्याच्याबरोबर कधी मिटिंग घेतली का निराजरचं जा टेंडर कॅन्सल होऊ नये म्हणून या उलट तुम्ही आत्ता मिराज अवगरला जे सडर तालुक्यामध्ये आपण मंजूर करून म्हणलेला कॅनल आहे हे कार्यक्रम रद्द व्हावा हो म आणि हे टेंडर रद्द व्हावं हो। म्हणून तुम्ही आशिष साखडं घालून तुम्ही देवेंद्रजींना भेटायला गेला माझं काही म्हणणं नाही माझा आरोप नाही पण जर तुम्हाला मी जर फोटो बोलत असेल तर तुम्ही तुमचे चिरंजीव आहेत जे अलीकडेच मला कल्टमध्ये दिसतात इलेक्शनमध्येच फक्त असतात तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं शकत की बाबा आम्ही हा निराधी भरचा कार्यक्रम रद्द करायला गेलो होतो मला त्या का विषयावर काय फार बोलायचं नाही कारण तुम्ही आणि तुम नंदीबैल आमदार असं मी नंदीबाईल यासारखी म्हटलं मला ते आमदार खूप चांगला माणूस आहे त्याच्यावर टीका करायची मला काही इच्छा नाही पण रामराजे म्हणतील त्या गोष्टीला चांगल्या गोष्टीला तिने हो म्हणा हिरा देवगरचं काम रद्द करावं एमआयडीसी रद्द करावी नायको मोड एमआयडीसी रद्द करावी म्हणून बैठका घेतल्या तुम्ही तु। त्या तु। बैठकीचा वृत्तांत मी माग दिलेला आहे चांगल्या कामाला खूप घालून तुमच्या विद्या घोषित आहात उच्च शिक्षित आहात त्याचा वापर समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत व्हायला पाहिजे तोच खरा नाईक निर्माण आहे <coughs> त्याचबरोबर आपण नेहमी म्हणता की माझ्या वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर फोटो आले मला आपल्याला सांगायचं आहे की निरद्योगाच्या कामाचा मी <coughs> <coughs> जलसंपदा मंत्री यांच्याकडे पालक केला त्यांना घेऊन आलो पंढरपूरला आलो त्याची सुप्रमा केली त्याची सीडब्ल्यू सीची मान्यता केली त्याचा फायनान्स क्लिअरन्स केला आणि त्याची भूतोना भविष्यता पुन्हा रिहायड्रोलॉजी करून घेतली आहे त्याला केंद्रीय जलसंपदा विभागाने त्याला आता फायनान्स केलेला दिलेले आपण त्याच्या खात्याचे मंत्री होता आणि आपल्या खात काळामध्ये जाणीवपूर्वक चुकीचे रिपोर्ट बनवले गेले की पन्नास टक्के धन भरते म्हणून आपण दाखवलं आणि त्यामुळे निराळा देवतरला एआयबी पी ची मान्यता मिळाली नाही उघड सत्य त्याचबरोबर तुमच्या सैनिक पाणी हे बारामतीला देण्यात आलं हेही उघड सत्य मग आज तुम्ही माझे मी कोणाच्या रेल्वे मंत्र्यांच्यावर फोटो काढले तर रेल्वे पल्टन लागली रेल्वे आता बारामतीचं काम चालू आहे काल पत्रकार जाऊन बघू शकता बारामतीचं काम चालू आहे पंढरपूरला मंत्र्यांच्यावर फोटो काढले असतील त्यांच्याकडून या तालुक्यासाठी देवेंद्रांच्या फोटो काढले या तालुक्यासाठी काही ना काहीतरी आणले तिसरा त्यांनी गंभीर आरोप केला की माझ्या स्वराजच्या कंपनी त्याचं नाव आहे गॉडस्लॅट ते गॉड गॉड बनल ना गॉड तर त्याची कंपनीची ओलाढाल सव्वीस हजार कोटी आणि त्याच्यामध्ये एकशे तीस कोटी रुपयाचा तोटा आहे आता तुमच्या बुद्धीचं कौतुक करावं हो का करा तुम्हाला माहिती राहजेस मी पळ काय असे आरोप केला तर गप्प बसणार नाही शीट ही कुणी या कंपनीचं मी तुम्ही गॉडस्लॅड नाव आहे कोणी ऑनलाईन काढून बघा त्याचा सही करणार आहे आहे तुम्ही तुमच्या म्हणून मी म्हटलं की तुम्हाला दावा आवश्यकता आहे मागा एकदा म्हटलं होतं की तुम्हाला गेट टूवे तुम्हाला गरज आहे तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्हाला ठीक होण्याची गरज आहे या कंपनीचं अजून खातंच उघडलेलं नाही बँकेमध्ये त्याचा एक रुपयाचाही टर्न ओव्हर नाही आहे अष्ट्याहत्तर हजार रुपये त्याचं त्याच्यामध्ये तोटा आहे तो तोटा काय आहे की त्या कंपनीचा जी कंपनी स्थापना करण्यासाठीचा जो खर्च असतो तो खर्चच फक्त तेवढा आहे एक ही रुपयाची वलाडाल नाही सव्वीस हजार तोटी नाही आणि एकशे तीस कोटीचा तोटा नाहीये याच्या कंपनीचे तुम्ही राम राजे साहेब सगळ्यांना जवळ दाखवा मी एक रुपयाची वलाडाल असलेल्या कंपनीला तुमच्या कल्पक मधीत सव्वीस हजार कोटी रुपये तुम्ही टर्नोर म्हणून सांगितलं आणि एकशे तीस कोटी रुपयाचा तोटा आहे म्हणून चालेल एक रुपयाची वला डाळ नाही एक रुपयाच कर्ज नाही आणि अजून त्याची कंपनी चालूही झालेली नाही ही फक्त कंपनीची स्थापना झाली तर आपण करताना आपण फोटो बोलताना त्याची काळजी घ्या की आपण चित्रपट निर्माते नसतो या तालुक्याचे जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत रणजित सिनिंबाळकरला वेळा केलं रणजित सिंबाळकरची दहशत केली रणजित सिंबाळकर काम करत नाही केला रणजित सिनिबाळकरांनी बँक एका आर्थिक घोटाळा केला सव्वीस हजार कोटी रुपयाची उलाढाल दाखवली सव्वीस पैशाची सुद्धा वलाडाल नाही सव्वीस हजार कोटी सोडून द्या सव्वीस पैशाची सुद्धा वलाढाल नाही त्याचबरोबर मला आश्चर्य वाटलं की एवढे आपण केलेले अर्थ काय की म्हणजे डबल लायर डबल लायर मॅन <laughs> रेटून दोन वेळा फोटो बोलणारा व्यक्ती असा अर्थ तुमच्या शिक्षणात होऊ शकतो पण मला ते म्हणायचं नाही त्याचबरोबर आपण म्हणाला की यांनी काय विकास केला विकास काय केला हे मात्र आपण फलटण तालुक्यातील जनतेला विचारला ज्या कामाचा आपण उर्घाटन करायला गेला होता त्याची योजना आपण आम्ही मंजूर केली नीरा देवगरची पाईपलाईन तिथे खाली आलेली आहे त्या हजारो जा कोटी रुपयाच्या कामांचं त्याच्याबद्दल तुम्ही बोलला ते काम कुणी केले के के है। के है। आ... ता। का तालुक्याला माहिती रेल्वेचं काम कुणी केलेलं माहिती आहे तुम्ही म्हणताय की पालखी महामार्ग पलटण करत आहे तसं डोंबलकडीच्या बद्दलचं तुम्ही स्नेह घेता डोंबलकडी काय पलटण करत का डोंबलकडी खंडाळा करून घेत पलटणला जात ता... तसंच आहे पालखी महामार्ग पलटणला येणार पलटण माझ्या ता। माडा मतदारसंघात जाणार म्हणून पालखी महामार्गाला ता चालला मी पालखीमा मार्ग मंजूर असं नाही म्हणत पालखी महामार्गाची कल्पना आधीचीच होती संकल्पना त्याला चालना दिली आणि पालखी महामार्गाचे टेंडर काढून पालखी महामार्ग चालू केला मला आपल्याला सांग एक, एक सांगायचं आहे की पालखी महामार्ग असेल किंवा आदरकी पल्टन महामार्ग असेल किंवा इथं गडकरी साहेबांनी भोजन केलेला बारामती पलटन रस्ता असेल किंवा आता नवीन नव्यानं होणारा पलटण विटा मायनी रस्त्याच्या होणारा भूमिपूजन रस्ता असेल पलटण कोशेगाव रस्ता असेल किंवा अन्य पलटन शहरामधले काही नवीन नवीन निर्माण मॅग्राचे असेल एम आय सी असेल ह्या गोष्टी विकास बघायचा नाही का आणि तू तुम्हाला जर मी जे काम केलेलं टिळक दिसत असेल आणि विकास दिसत नसेल तर मग तुम्हाला इलाज करून घ्यायची गरज आहे का नाही एवढं मला या ठिकाणी विचारायचं आहे दुसरं मला या ठिकाणी त्यांना सांगायचं मी बद्दल बोलतो किंवा मी काय देतो किंवा मी तुमचा मिनिमम वेजेस देतो की नाही देतो किंवा ठीक आहे मी आ, या ठिकाणी ज्या तुम्हाला त्याच्या संदर्भामधलं योग्य वेळ त्याचं सगळं उत्तर असं सकट देईल की दे कोण काय देतं गोविंद काय देतं हे काय देतं यापेक्षा मी प्रश्न कमीन्सला विचारतोय ते जे अपेक्षित उत्तर त्यांनी कमीन्सच्या लोकांनी देणं अपेक्षित ते कमीन्सच्या दलाला ते उत्तर करून उपयोग नाही ना काल खंड तालुक्यामधल्या शे विविध कमीन्समध्ये काम करणाऱ्या मुलांकडे कॅमेरा घेऊन गेले होते त्यांना नोंदित होते की तुम्ही रजीदारांच्या विषयी मुलाखत द्या कमीच बाहेर निघून जाईल असं मु, मुलाखत द्या तुम्ही पडू नका अशा मुलांनी मुलाखती दिली नाही आमचं म्हणणं काय आहे की आम्ही विचारते की तुम्ही जो पगार त्या ठिकाणी चोवीस हजार बत्तीस हजार तो पगार मला कमीच कंपनीविषयी काहीच म्हणायचं नाही ती तंतोतंत त्याचं सगळं पाळते कमीन्स कंपनीबद्दल मला काय अडचण आहे कमी कंपनीने जे दलाल त्या ठिकाणी आहे त्या दलालांनी पोरांचं शोषण करून नये पोरांचा निम्मा पगार जे घेत आज ते त्यांच्या कुटुंबाला उपयोगाचा पगार आहे तो घेऊ नये एवढीच आमची त्या ठिकाणची मागणी आहे स्वराजच्याबद्दल आणि गोविंदच्याबद्दल बोलायचं असेल तर आपण गोवही हे घेऊ मलाही चांगले गोविंदमध्ये चांगले मित्र आहेत मित्रापण आहेत मला सगळीच माहिती तुमची जे आहे आहे आणि त्यात गोमाळांचं काय झालं कुठलं काय झालं कसे काय झाले प्रश्न बऱ्याचशा गोष्टींची विषयी माहिती पण गोविंदच्याबद्दल आणि स्वराज्याच्याबद्दल आपण वेगळी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेऊ मला नेहमीच म्हणतात की असं या ठिकाणी साहेब तुम्हाला एक सांगतो की प्रतापसिंह राजे कुठं राहायची आपल्याला कल्पना नव्हती कारण आपण त्यावेळेस वेळेस नव्हता म्हणजे प्रतापसिंह राजे बापूसाहेब महाराज आपले वडील उपळेकर मंदिरामध्ये आणि उपळेकर मंदिरामध्ये सगळ्या लोकांनी पहिले पर्यटन मध्ये त्यांच्याकडे महाराजांकडे विचाराकडे एकच पोट होता पंचवीस वर्ष वीस वर्ष तर मी एकच पोट पाहिला एकच असते जे पण एक बाहेर खराब झाली आपण वडील म्हणून त्यांच्याकडे काय केलं डबा रोज वेगळ्या डबा मागून खायची वेळ त्या विचारांवर आली वडील म्हणून ज्याला तुम्ही संस्कृती सांगताय माझ्या पिढीबद्दल बघताय डबा दुसरीकडून माहून घ्यायची आणि सुरेश गाडजेंच्याकडनं त्यांना डबा यायचा तीच गाडी तीच कपडे आणि एक भाई अक्षरशः नंतरच्या काळामध्ये एकच भाई नव्हती एकच भाईचा कोट ते घालत राहायचे आणि मी नव्हतो म्हणत पण मला एवढं माहिती आहे की बंगल्यावर गेले लोकांना ते सांगायचे की ते मी माझं वाक्य नाही हे बापूसाहेब महाराजांचं वाक्य आहे की विश्वास ठेवू नका तुमचे वडील हे तालुक्याला नेहमीच लोकांना सांगायचे की रामा फ्रॉड आहे चुकीचा माणूस आहे माझे काय हॅल केले हे रामराजेची शेताश्री नेहमी सांगायची माझ्याबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या तुम्ही कर्तृत्व काय केले ते सांगा मी कर्तृत्व काय केले हे तालुक्याला माहिती आज मी आमच्या परिस्थितीशी संघर्ष से करून मी माझ्या वडिलांच्या नावाने इंदुराव एक निंबाकर साखर कारखाना तयार केलेला आहे मी माझ्या वडिलांचं नाव जिवंत ठेवायचं चांगलं काम केलेलं आहे त्यांच्यानंतर मी खासदार झालो दो आम्ही दोघंही वेळे पण लोक लोक आमच्या दोन्ही वेळांना दोघ खासदार केले पंडे तालुक्यातल्या लोकांनी आणि तुम्ही तुमच्या वडिलांच्या बद्दलची भूमिका काय ते सांगा तुम्ही तुमचे वडील केंद्र काय म्हणायचे सांगा जुनी लोक अजून सुद्धा सांगतात की काय म्हणायचे हे अतिशय खालच्या भाषेत बोलायचे जी भाष दुण। मी आपल्यासमोर बोलू शकत नाही त्यामुळं हे उल्लेख टाळलेलं चांगले आपल्या दृष्टीने आपल्या राहिलेल्या काळामध्ये आपल्या काहीच त्या हिंदीमध्ये एक चांगला डायलॉग आहे आमच्या हे मेरी गलती मशहूर आहे लेकिन आपके आपन्हा परदेने तर जे काय आपलं पडद्यामागे आहे ते काढायची वेळ मला नाही आणि श्रीमंत नामाराजी साहेब मला तेवढं वेळ पण नाही मी मला या तालुक्याचं भविष्य बदलण्यासाठी चांगलं करण्यासाठी मी मला स्वतःला वेळ केलं आपल्या आणि आपल्या बंधूंच्या टिकेला या पुढं मला उत्तर द्यायला फार वेळ नसणार आहे पण आज वेळ होता म्हणून म्हटलं की हे सगळं सांगावं असं सव्वीस हजार कोटींची लढाल पाणी सांगवल्याला तुमचं ज्याचं कोणी काम केली कोण श्रेय घेतं ह्या सगळ्या गोष्टी पुरा पुराशी मांडलेल्या आहेत आपल्याकडं ते येईल माझ्या शिक्षणाच्या विषयी बोललेलं आहे माझ्या मुलींच्या विषयी तुम्ही बोलला की मुली तुम्हाला भेटून गेल्या मला आनंद आहे पण शक्यतो मुलींना माझ्या राजकारणात न ओढलेलं चांगलं विचारायचं कधी काय कोणाच्या भनगडीत नाही आहे तुम्हाला भेटायला त्यांना वेळ नाही त्या शाळेत शिकतात तर मला एवढंच आता आपल्याला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण आपल्या सुसंस्कृतीचं दर्शन सासवडच्या सती घडवून दिलं ती सासवडची सभा कमी आणि खंडाळा तालुक्यामध्ये बोरीचा बाळ आहे त्या बोरीच्या बारामध्ये शिव्या द्यायच्या शिव्या द्यायचा कार्यक्रम जास्त प्रदूषण होता आपल्याला मला दे, दे मागेही सांगितले की मला मला शिवाय द्यायची असतील तर कधी मला फोन करा मी यायला तयार आहे तुम्ही देताल ते शिवाय फुलं म्हणून स्वीकारायलाही तयार आहे तुला उलट उत्तरही देणार नाही असंही मी मागे सांगितलं आपला लोकसभेला मला विरोध करू लोकसभेला माझ्या आपला जर माझ्यावरचा राग कमी होत असेल तर ते कोणत्या पद्धतीने राग कमी होतील तेही सांगा त्याच्यासाठी सुद्धा माझी तयारी आहे फक्त काय आहे की राम मात्र काय बरोबर नाही ज्या पद्धतीने आज तालुक्यामध्ये दहशत चालली आहे त्या तालुक्यामध्ये तुम्ही तुमचेच लोक दहशत करत आणि तुम्ही आमच्यावर काय पुढं ठरतात की दहशत सम सर्वसामान्य माणसाला दहशत कोण नाही गल्लीतले गुंड कोणाच्या बरोबर आहेत हो प्रत्येक गल्लीचा गुंड कोण आहे याची आपण एकदा उघड्या डोळ्याने दोन्ही बाजूंनी खात्री करून घ्यावी एवढंच मी या ठिकाणी बोलतो आहे आणि कमींचं उत्तर कमी अधिकृत प्रतिनिधी द्यावं दलालांनी कुठले देऊ नये एवढी विनंती या ठिकाणी मी करणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र